नमस्कार मंडळी, लाडक्या बहिणींना e- kyc करत असताना बरेच प्रॉब्लेम आता येताना दिसून आहेत आपल्याला. जसं की सर्वात पहिला प्रॉब्लेम की वेबसाईट आत्ता लॉग इन होत नाही किंवा वेबसाईटला सध्या व्हिजिट करता येत नाही. जर काही महिलांनी जर आपलं नेट कनेक्शन चांगलं असल्यामुळं किंवा आपला जो वेळ आहे रात्रीचं किंवा आपण पहाटे लवकर जर लॉग इन करत असाल तर आपल्याला OTPसुद्धा मिळायचा सध्या प्रॉब्लेम आपण दिसत आहे. तर कसं आहे, हा अवॉइड करायचा आहे आपल्याला. आणि सध्या सर्व लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारे सध्या घाई करू नये, कारण सरकारने ही e- kyc करण्यासाठी 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे आणि ह्या 2 महिन्याच्या कालावधीमध्ये आपण e- kyc करू शकता. त्याचबरोबर आपण बघितलं असेल की बऱ्याच महिलांना सध्या एक महत्त्वाचा ऑप्शन दिसत आहे आणि त्या चुका महिला करत आहेत ते म्हणजे की e- kyc करत असताना आपल्याला माहीत असेल की आपल्या आधार कार्ड स्वतःचं लागतं, त्याचा OTP लागतो. त्याचबरोबर आपलं लग्न झालं असेल तर आपल्या पतीचं आधार कार्ड आणि त्यांचा ऑथेंटिकेशनसाठी OTP लागतो. तर आपण महिलांना प्रश्न पडतो की काही महिला ज्या डिवोर्स झालेला आहे, घटस्फोटित आहे, अशा महिलांनी काय करावं? तर अशा महिलांनी काय करायचं आहे, तर सर्वात प्रथम त्यांनी आपल्या वडिलांचं जे आधार कार्ड आहे त्याचाच OTP आपण वापरायचा आहे. तर आता बघा, हा झाला डिवोर्स महिलांचा प्रॉब्लेम. आता त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न असा येतो की आता जर आपण ऑनलाईन पद्धतीने ती प्रक्रिया करत असाल स्वतः, तर त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा प्रॉब्लेम आपल्याला विचारला जातो तो म्हणजे की OTP वगैरे सबमिशन झाल्यानंतर आपण खाली जे आपल्याला लाभार्थ्यांनी जात प्रवर्ग निवडायचा आहे किंवा डिक्लरेशन देण्यासाठी 2 पॉईंट आहेत. एक तर कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरी करतो, पण दुसरा आहे की आपल्या कुटुंबाचे वार्षिक कुटुंबातील केवळ एक किंवा एक अविवाहित महिला लाभ घेत आहे का, असा ऑप्शन आहे. तर बघा, आपण व्यवस्थित निवडू शकाल की माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक विवाहित महिला लाभ घेत आहे का, होय किंवा नाही, तर सिम्पल आहे. परंतु जर बघितलं आपण तर माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सहकारी विभागात कामाला आहेत किंवा निवृत्ती वेतन घेत नाहीत असं त्यांनी इथं विचारलेलं आहे. मग तिथं आपल्याला प्रॉब्लेम येऊ शकतो. एकतर मला हे समजत नाही की सरकारनं हा ऑप्शन असा का टाकलाय. सर ते विचारू शकत होते की माझ्या कुटुंबातील सदस्य सरकारी नोकरी किंवा पेन्शन घेत आहेत का, आहेत का असं विचारायला पाहिजे होतं सरकारनं. तिथं आपण म्हटलं असतं नाही, आमच्यात कोण घेत नाही. परंतु सरकारने हे उलटं विचारलं आहे. मला वाटते सरकारचा उद्देश आहे की मग लाडक्या बहिणींना गोंधळून जाऊन इथं ऑप्शन होय निवडावा आणि त्यांची पेन्शन बंद व्हावी. तर बघा, इथं विचारले आपण निवृत्ती वेतन किंवा सरकारी विभागात कामाला नाहीत असं विचारलेलं आहे, तर आपण तिथं होय म्हणून निवडायचं आहे. तर कन्फ्यूज न होत जाता आपण हा ऑप्शन निवडायचा आहे, तरच आपल्याला येणारी जो हप्ता आहे तो भेटणार आहे, याची आपण नोंद घ्यायचा आहे. तरी पण काही आपल्याला शंका आणि प्रश्न असतील तर जरूर आम्हाला कमेंट करून कळवा.